महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बदलापूरच्या घटनेवरून राज्यात तीव्र पडसाद उमटत असतानाच रोज अत्याचाराच्या काही ना काही प्रकरणे उघडकीस येत आहेत. मुलींवरील अत्याचार वाढतच चालला आहे. त्यातच आता जळगावमध्येही असंच एक भयानक कृत्य घडल्याची माहिती समोर आली आहे. येथे एका चाळीस वर्षाच्या नराधमानं अल्पवयीन मुलीला घरात कोंडून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला, अशी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सिद्धार्थ वानखेडे असं त्या नराधम आरोपीचं नाव असून गुन्हा घडल्यानंतर त्यानं लागलीच मुंबईला पलायन केलं होतं. मात्र पोलिसांनी कसून शोध घेत त्या नराधमाला अटक करत बेड्या ठोकल्यात. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी अकरा वर्षांची असून ती तिच्या मैत्रिणींसोबत लपंडाव खेळत होती. खेळता खेळता लपायला ती अचानक नराधम इसमाच्या घरात शिरली. तीच संधी साधून आरोपीनं घराचा मुख्य दरवाजा लावला, घरातले सगळे दिवे बंद केले आणि त्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. तिने प्रतिकार करत आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला असता आरोपीने तिचं तोंड दाबलं. शांत राहिली नाहीस तर तुला जीवानिशी मारेन अशी धमकीही त्यानं दिली. या अत्याचारामुळे पीडित मुलीला मोठा धक्का बसला. काही दिवसांनी तिने कशीबशी हिंमत गोळा केली आणि तिच्या आईवडिलांना घडलेला प्रकार सांगितला. हे सगळं ऐकून तिच्या पालकांच्या पायाखालची जमीनच सरकली. पण त्यांनी त्या अत्याचाराविरोधात आवाज उठवण्याचा निर्णय घेतला. पोलिसात धाव घेत सर्व प्रकार कथन करून त्यांनी आरोपी वानखेडे विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. मात्र गुन्हा घडल्यानंतर संशयित आरोपी हा मुंबईला पळून गेला होता. अखेर पोलिसांनी अथक तपास करून त्याला मुंबईतून अटक केली आहे. या संशयित आरोपीला जळगाव जिल्हा न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.